नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री महात्मा बसवेश्वर संस्थेचे संस्थापक माननीय सहकार रत्न डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी यांना बेंगळुरू येथे मोठ्या थाटात त्यांना सहकाररत्न पुरस्कार देण्यात आले. त्यासाठी श्री महात्मा बसवेश्वर क्रेडिट संवाद सहकारी संस्थेच्या मुख्य कार्यालयामध्ये सहकाररत्न डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ तसेच गुरुवार पेठे शाखेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक महिला मंडळ तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, स्टाफ, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम अगदी उत्साहात संपन्न झाला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
35 ವರ್ಷಗಳ ಸತತ ಪರಿಶ್ರಮ, ನಿಸ್ವಾರ್ಥ ಸೇವೆ ಮತ್ತು ಸಂಸ್ಥೆಯ ಪರವಾಗಿ ಅವರ ಪ್ರೀತಿ, ವಿಶ್ವಾಸ, ಸೇವಾ ಮನೋಭಾವಕ್ಕೋಸ್ಕರ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಸಂಯುಕ್ತ ಸಹಕಾರ ನಿಯಮಿತ ಬೆಂಗಳೂರು ಇವರ ವತಿಯಿಂದ ಸಂಯುಕ್ತ ಸಹಕಾರಿಯ 24ನೇ ವಾರ್ಷಿಕ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಸಿ ಬಿ ಕುರುಬೆಟ್ಟಿ ಸರ್ ಇವರಿಗೆ ಶ್ರೇಷ್ಠ ಸಹಕಾರಿ ಎಂಬ ಸಹಕಾರ ರತ್ನ ಪ್ರಶಸ್ತಿ ನೀಡಿ ಗೌರವಿಸಿದ್ದು, ಅವರಿಗೆ ನನ್ನ ತುಂಬ ಹೃದಯದ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಹಾಗೆಯೇ ಸಹಕಾರಿಯ ಚೇರ್ಮನ್ರಾದ ಶ್ರೀ ಶ್ರೀಕಾಂತಣ್ಣ ಪರಮಣಿ, ವೈಸ್ ಚೇರ್ಮನ್ರಾದ ಶ್ರೀ ಪ್ರತಾಪಣ್ಣ ಪಟ್ಟಣಶೆಟ್ಟಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಸದಸ್ಯರು ಕೊಡುಗೆಯೂ ಸಹ ಸಂಸ್ಥೆಯು ಹೆಮ್ಮರವಾಗಿ ಬೆಳೆಯಲು ಕಾರಣಭೂತವಾಗಿರುತ್ತದೆ. ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮತ್ತು ಆಶೀರ್ವಾದದೊಂದಿಗೆ ಮತ್ತಷ್ಟು ಪ್ರಗತಿ ಸಾಧಿಸಿ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಅತ್ಯುತ್ತಮ ಸಹಕಾರಿ ಪ್ರಶಸ್ತಿ ಲಭಿಸಲು ನಾವೆಲ್ಲರೂ ಪ್ರಯತ್ನಿಸುತ್ತೇವೆ ಹಾಗೂ ಅಣ್ಣ ಬಸವಣ್ಣವರು ಅದಕ್ಕೆ ಆಶೀರ್ವದಿಸಲೆಂದು ಅವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ನನ್ನ ಅನಿಸಿಕೆಯನ್ನು ಪೂರ್ಣ ವಿರಾಮ ನೀಡುತ್ತೇನೆ.
ಶ್ರೇಷ್ಠ ಸಹಕಾರ ಅಂತ ಅವರಿಗೆ ಬಿರುದನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದು, ಅದರಿಂದ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಒಂದು ಹೆಚ್ಚಿನ ಗರಿ ಬಂದಂತಾಗಿದೆ. ಮುಂದೆ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರವು ಅವರಿಗೆ ಸಹಕಾರ ರತ್ನ ಅವರ ಕೆಲಸವನ್ನು ಗುರುತಿಸಿ ಕೊಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಮನವಿ ಮಾಡ್ತೇವೆ. ಅದು ಕೊಟ್ಟರೆ ಮತ್ತು ಅವರಿಗೆ ಸಹಕಾರ ರತ್ನ ಕೊಟ್ಟರೆ ಆ ಪ್ರಶಸ್ತಿಗೆ ಮತ್ತೆ ಹೆಚ್ಚು ಗೌರವ ಬರ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೂ ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಒಂದೆರಡು ಮಾತು.
ते बँकेचे founder chairman Shri doctor Kurbeti, C B Kurbeti यांच्या महान कार्यामुळं आज आमच्या बँकेला बेस्ट सहकारी हे मिळाल्याबद्दल त्यांचं मी सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो.
आमच्या बँक सर्व संचालक मंडळ, चेअरमन म्हणा, व्हाईस चेअरमन, हे असंच कार्य करत राहू दे.
सगळे मिळून.
तेव्हा निपाणी बघा, आमच्या बँक आज एक नंबरला आहे.
निपाणी तालुक्यामध्ये.
तिकडे बघून बोलणार.
आणि फाउंडर चेअरमन चंद्रकांत कुरबेट्टी अण्णा यांना सहकार रत्न कर्नाटक गव्हर्नमेंटकडून मिळाल्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन.
ಶರಣಾರ್ಥಿ. ಶ್ರೀ ಮಹಾತ್ಮ ಬಸವೇಶ್ವರ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸೌಹಾರ್ದ ಸಹಕಾರಿ ಸಂಘ ನಿಪ್ಪಾಣಿಯವರ ಸಂಸ್ಥಾಪಕ ಚೇರ್ಮನ್ರಾದ ಡಾಕ್ಟರ್ ಸಿ.ಬಿ. ಕುರುಬೆಟ್ಟಿ ಸರ್ ಇವರ 35 ವರ್ಷಗಳ ಕಾಲದ ಸತತ ಪರಿಶ್ರಮ, ನಿಸ್ವಾರ್ಥ ಸೇವೆ, ಪ್ರೀತಿ, ವಿಶ್ವಾಸ, ಸಂಸ್ಥೆಯ ಪರವಾಗಿ ಆತ್ಮೀಯತೆ, ಸೌಹಾರ್ದ ಸಲುವಾಗಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಸಂಯುಕ್ತ ಸಹಕಾರ ನಿಗಮ ಬೆಂಗಳೂರು ಇವರ ವತಿಯಿಂದ ಶ್ರೇಷ್ಠ ಸಹಕಾರಿ ಎಂಬ ಸಹಕಾರ ರತ್ನ ಪ್ರಶಸ್ತಿ ನೀಡಿ ಗೌರವಿಸಲಾಯಿತು. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ನಮ್ಮ ಗುರುವಾರಪೇಟೆ ಮಹಿಳಾ ಬ್ಯಾಂಕಿನ ವತಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ.
मला आवर्जून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संस्थापक चेअरमनाचा फार आभार आहे. सरांनी जे 25 वर्षाची झीज केली या संस्थेसाठी, त्या संस्थेची झीज बघून कर्नाटक सरकारने जे आपल्याला जे सौहार्द फेडरेशनने जे आपल्याला सहकार रत्न किताब दिले, हे फार अगोदर मिळायला पाहिजे होतं, परंतु लेट होईना, परंतु चांगलं झालं. आणि पुढील कार्यक्रमास मी देवाकडे बसवेकडे एवढं इच्छा मागतो की परत अशीच ताकद आपल्याला मिळू दे आणि परत आणि जे हे आहे पुढचा अवॉर्ड 2-3 मिळू दे असं माझी इच्छा आहे. आणि या सर्व कामाचा आपण मी शुभेच्छा व्यक्त करतो.
रोजी आमच्या सहकाराची जे AGM आहे ती करणार आहोत. संस्थेला 35 वर्ष पूर्ण झाली. संस्थेला 35 वर्षापूर्वी सरांनी आपल्या सहकारीच्या जे संचालक मंडळ जमलेले त्यांच्या सोबतीनं एक मुहूर्तमेढ रोवली. ही सहकार्याची चळवळ सुरू झाली होती त्यावेळेला. त्या चळवळीचं जर आज आपण जर बघितलं तर आज संस्थेची जी उलाढाल आहे 35 शाखा, जवळपास 180 एम्प्लॉई, 600 कोटीपेक्षाही जास्त आमच्यावर ज्या ठेवी ठेवल्या आहेत ते सर्व सभासद, 375 कोटीचे कर्ज, या सर्वांचा विश्वास, या सर्व गोष्टींचं प्रतिफळ हे फळास येऊन कर्नाटक सौहार्द फेडरेशननं आज आमच्या संस्थेच्या फाउंडर चेअरमन सरांना मानाचा मुजरा किंवा मानाचं जे एक प्रतिष्ठापत्र आहे, सहकार रत्न, श्रेष्ठ सहकार रत्न हे आज बहाल झालं. खरं तर ह्या सरांनी ज्यावेळेला मिळवलं, ज्यावेळी फोन झाला तर सर म्हणले की अरे हे माझ्यासाठी, हे माझं नाही आहे, हे तुम्हा सर्वांचं आहे. म्हणजे तिथे देखील ते सहकार सोडण्यास तयार नाही आहेत की सर्व ज्या गोष्टी आहेत ते सहकारीतून झालेल्या आहेत, आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून झालेल्या आहेत. हे प्रत्येक वेळेला ते संबोधित करत असतात. प्रत्येकाचा प्रयत्न ही सहकारी चळवळ पुढे जाण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आज 35 वर्षाचा टप्पा पूर्ण झालेला आहे. त्यांनी परत आणि सद्गुरू म्हणजे उच्चार काढले की पुढचे 35 वर्ष याच्या डबल आपण टप्पा गाठायचा आहे. आणि त्यावेळेला सर्वांना म्हणजे आम्ही ज्यावेळी सगळेजण एकत्र आलो होतो त्यावेळी त्यांनी हे गौरव उद्गार काढले की आज 35 वर्षात हा टप्पा झाला आहे, पण ह्याच्या पुढच्या 35 वर्षामध्ये आजपर्यंत जे केलेलं आहे त्याच्या डबल आपण प्रगती करायची आणि असे अनेक नामांकन आपण मिळवायचे. तर हे असे व्यक्तिमत्व आपल्याला लाभले, सर्वांना लाभले. आपली संस्था उभा राहिली, या संस्थेतून बरेच कुटुंबांना आर्थिक मदत उभा राहिली, बरेच उद्योगधंदे उभे राहिले आणि आपल्या निपाणीमध्ये एक चांगला नाव लौकिक झाला. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं श्री CB Kurbeti सरांना मी धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी केलेल्या चळवळीसाठी, त्यांनी उभारलेल्या ह्या एक जे आर्थिक वलय आहे त्याच्यासाठी मी सदस्य आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर्व स्टाफकडून आमच्या सरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ಸಹಕಾರಿ ಸಂಸ್ಥಾಪಕ ಚೇರ್ಮನ್ ಆದ ಡಾಕ್ಟರ್ CV Kurubeti sir ಅವರಿಗೆ ಸೌಹಾರ್ದ ಫೆಡರೇಷನ್ದಿಂದ ಶ್ರೇಷ್ಠ ಸಹಕಾರದಿಂದ ಅವಾರ್ಡ್ ಸಿಕ್ಕಿದ್ದು ಅದು ಅವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ, ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಹಾಗೆ ಇದೇ ಥರ ಮುಂದೆ ಇದೇ ಥರ ಕಾರ್ಯ ಮಾಡಲು ಅವರಿಗೆ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಲಾಭಲೆಂದು ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. ಧನ್ಯವಾದ.
त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
ಈಗ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಫೆಡರೇಷನ್ ಹೇಳೋದಂದ್ರೆ, ನಾವು ಇಲ್ಲಿಂದ ನಮ್ಮ ದುಡ್ಡು ಕಳ್ಸಿದ್ವಿ, ಏನು ಬಿಡಿಯವರೆಲ್ಲ ಹೊಳಿತಾರೆ ಅಂದರು. ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ನೋಡಿದ್ರೆ ಇಡೀ ರಾಜ್ಯದಿಂದ 3ರಿಂದ 4 ಸಾವಿರ ಜನ ಅಟೆಂಡೆನ್ಸ್ ಬಂದ ಪ್ರತಿ ಸಂಸ್ಥೆದವ್ರು. ಮತ್ತು ಅರೇಂಜ್ಮೆಂಟ್ ಎಷ್ಟು ಚಂದ ಮಾಡಿದ್ರಲ್ಲ, ಯಾರಿಗೂ ಏನು ಮುಂಜಾನೆ ಬ್ರೇಕ್ಫಾಸ್ಟು, ಅಗದಿ ಸಿಸ್ಟಮೆಟಿಕ್ ಫಂಕ್ಷನ್ನು, 3000 ಜನರದ್ದು. ಮತ್ತೆಲ್ಲ ಮಿನಿಸ್ಟರ್ಸ್ ಬಂದಿದ್ರು, ಪ್ರಹ್ಲಾದ್ ಜೋಶಿ, BR Patil ಅಂತೆಲ್ಲ ಮಿನಿಸ್ಟರು. ಅಂದ್ರೆ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಏರಿಯಾ ಸಂಬಂಧ one of best function they have arrange ಅಲ್ಲಿ.
पाहिजे कारण म्हणजे 35 वर्ष सगळं तुम्हाला सांगायचं आहे, मग ते काय लगेच संपणार नाही. त्यामुळं कमीत कमी 2-2.5 तास तर तुम्ही काढा असं म्हणत म्हणत 5 मिनिटं संपवतो.
त्यामुळं
घाबरू नका.
ऐकायला टाइम
वेळ तरी काय असतंय आता, ऐका तरी, मी जवळ कुठं जाणार आहे हे विचार आमच्या डोक्यात सारखा असतो.
वेळ नसतंय बाबा, पुढे जायचं.
कारण आम्हाला कसं असतं, वेळ फार कमी देता तुम्ही, ते जरा सर्वांनी एकदा ठरवा आणि आम्हाला जरा जास्त वेळ देत जावा. चालेल चालेल, काही प्रश्न येत नाही. आज मला वाटतं एक सुवर्ण युग म्हणायला हरकत नाही, सुवर्ण क्षण म्हणूया आपण आपल्या संस्थेच्या नशिबामधला.
जरी मला हा पुरस्कार मिळाला असला तर मी असं समजतो किंवा आहेच ते, समजायचं कशाला पाहिजे आपण, खरं आहेच ते, संस्था होती म्हणून मला हा पुरस्कार मिळाला, याबद्दल कुणाचं दुमत असायचं काही कारण नाही. कारण मगाशी बोलताना सहकाराबद्दल सुद्धा विषय आपला थोडा निघाला होता की सहकाराला किती महत्त्व आहे. आणि SRने पण सांगितलं, आम्ही बेंगलोरमध्ये जे बघितलं ना, सहकाराबद्दल मला वाटतं 3-4 तरी वक्त्यांनी फार महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी काय सांगितलं होते सहकाराबद्दल, ज्यावेळेला माणूस जन्माला येतो त्यावेळेला सहकार होता म्हणून तो आजच्या या पिढीला पण पोचलेला आहोत. लक्षात घ्या तुम्ही, फार महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यावेळेस ज्यावेळेला माणूस जंगलामध्ये राहत होता, वनवासी आपण राहत होतो, त्यावेळेला आपल्याला काही अक्कल नव्हती, बुद्धी नव्हती, काही माहिती नव्हतं, पण आपण त्या सर्व जंगली प्राण्यांच्यावर आणि त्या विरुद्ध अशा वातावरणामध्ये सुद्धा आपण पुढे गेलो. का गेलो? आपण सर्वजण एकत्र आलो. त्यावेळचे जे लोक राहत होते जंगलामध्ये त्यांनी सर्वांनी एकत्र राहिले, शिकार कशी करायची ते शिकले, आपली मुलं त्यांची ते सांभाळायला शिकले, जंगलसुद्धा ते वाढवत जाऊ लागले, प्राण्यांची ते काळजी करू लागले. मला वाटतं म्हणजे सहकार आहे म्हणून जग आहे. थोडक्यात तुम्हाला सांगायचं, सहकार आहे म्हणून आपला देश सुद्धा चालला आहे, जग सुद्धा चाललेलं आहे. हे फक्त सहकारावर चाललं आहे, हे आपण आयुष्यात विसरून चालणार नाही. थोडे मतभेद होऊ शकतात, थोडं चालायचंच, ते काय माणूस म्हटल्यानंतर होऊ शकते, पण ह्याला आपण आयुष्यात कोणी विसरू नये असं मला अगदी माझं प्रामाणिक मत आहे. सहकार जर असतं तर तुम्ही काय काय करू शकता, आता थोड्याशा माझ्या ह्याच्यावर तुम्ही बघू शकता की तुमच्यावर तुम्ही बघू शकता. इतकंच आपण आता 600 625 कोटी डिपॉझिटला आलो, एक 2,500-3 हजार कोटी आमचं टर्नओव्हर झालं समजा. आता 36 ब्रँच आपले झालेले आहेत. हे कसं शक्य झालं? हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, हे आपण सर्वांनी पहिला लक्षात घेऊया. सगळ्यांना काय वाटतं, फाउंडर आहे म्हणजे यानं सगळं केलं आहे, टोटली हे चुकीचं असतं. हे आम्ही थोडा वेळ जास्ती देतो एवढंच, पण विचार मात्र आम्ही चांगल्या पद्धतीने करू, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो आम्ही. हे आपण सर्व लक्षात घ्यावं. थोडंसं तेव्हा आमचं पण चुकत असतं, नाही थोडे निर्णय आम्हाला कडक घ्यावे लागतात, पण त्याला काही कारणं असतात विशेष असे. पण जनरली मात्र प्रत्येकाला विश्वासात घेऊन आपली मतं त्यांना सांगून त्या मतावरती चर्चा केली पाहिजे आपण. सगळ्यात महत्त्वाचं हे असतं, कुठलीही गोष्ट करताना ज्यावेळी तुम्ही मन मोकळं ठेवून त्याबद्दल चर्चा करता, विशेष त्यातनं चांगला मार्ग निघू शकतो. आणि आपण सर्वांनी केलेलं आहे आता, म्हणून इथंपर्यंत आलो आपण, नाही तर आपण 10, 15, 20 कोटी एक दोन ब्रँचेसवर थांबलो असतो. की का आपण त्याच्या पुढे गेलेलो आहोत, तर सर्वांनी चांगल्या विषयाने आपण एकत्र येतो आणि पुढे जात असतो. तर त्यासाठी मला वाटतं जे काय आज माझा छोटासा हा सत्कार झाला, मी छोटासा म्हणतो याला, तर झालेला आहे, याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि माझं सर्व क्रेडिट मी आमच्या संस्थेला देतो. ॲक्च्युली ज्यावेळेला याच्याबद्दल आमची चर्चा गव्हर्नमेंटच्या किंवा फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांच्यावर झाली, त्यावेळेला आम्ही असं त्यांच्यासमोर विषय मांडला होता की आमच्या संस्थेला तुम्ही बेस्ट ब्रँच म्हणून द्या, आणि ते आम्ही क्यूमध्ये आहोत. मला वाटतं पुढच्या वर्षी 100% आम्हाला best branch in state out of ऑल फेडरेशन ब्रांचेस 100% आम्हाला मिळणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला अगदी न हे करता सांगू शकतो. कारण काय असतं, इंडिव्हिज्युअल माणसाला काय आम्ही त्याला महत्त्व देत नाही, संस्थेला मिळालं पाहिजे. बेस्ट ब्रँच म्हणून आपल्याला बेस्ट इन्स्टिट्यूट म्हणून स्टेटमध्ये मिळालं पाहिजे. मला वाटतं सगळ्या राज्यात देशात जरी मिळालं तरी मला काही कमीच वाटेल मला. तर अशा पद्धतीने आपल्याला अजूनसुद्धा पुढे जायचं आहे. त्यासाठी ही सुरुवात आहे म्हणूया आपण. इतकं सहकार्य आपण केलो, इतक्या प्रेमाने आपण वागलो म्हणून आपण इथपर्यंत आलो. अजून सुद्धा पुढे भरपूर जायचं आहे. प्रत्येक वेळी मी यांच्यासोबत आमच्या मित्रांसोबत बोलत असतो की बाबा कॉम्पिटिशन सध्या फार आहे. प्रत्येक बघा तुम्ही 4-8 दिवसाला एक कुठली तरी ब्रँच निघत असते, प्रत्येक गावामध्ये निघत असते, प्रत्येक खेडेगावात निघत असते. पण काम आमचं किती वाढलं हे आपण सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. सुरुवात जेव्हा आम्ही केली तेव्हा 10 कोटी डिपॉझिट सुरुवातीला केलं, 7 लाख 8 लाख आमचं डिपॉझिट होतं. पण नंतर आम्ही 1 कोटीला गेलो, मग 1.5 कोटीला गेलो, 10 कोटीपर्यंत आम्ही गेलो. 10 कोटी आम्ही 3-4 ब्रँच म्हणजे राहिली पुढं, नंतर प्रगती करत गेलो. पण त्यावेळेला कसं होतं की कॉम्पिटिशन जसं स्पर्धा तेव्हा फार कमी होतं, आज स्पर्धेचं युग आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. किती काम कराल तितकं कमीच आहे तुम्हाला. ॲटलिस्ट जरी संस्था सुरू जरी ठेवायची म्हटली तरी तुम्हाला तुमचा कमीत कमी किती कमीत कमी म्हणजे एक 2 ते 3 तास तुम्ही संस्थेला द्यावंच लागतं. त्याशिवाय सगळ्या गोष्टीचा उलगडा होत नाही, सगळ्या गोष्टीची चर्चा समानकारक होत नाही. आणि असं केलं तर आपण मला वाटतं अजूनसुद्धा पुढं जाऊ शकतो. आणि ह्याचं मी क्रेडिटसुद्धा आमचे जे निपाणी गाव आहे, आमचे जे बुजुर्ग लोकं आहेत, आमचे वडील म्हणूया सगळ्यांचे, आमची वडीलधारी मंडळी, त्यांचं काहीतरी पुण्य असावं असं मला वाटतं की त्यामुळे आपण ही संस्था निपाणीमध्ये सुरू करू शकलो. आणि इतक्या लोकांचा आपण आज सर्व आयुष्य आम्ही त्यांना सपोर्ट करतोय. मला वाटतं आता 180 स्टाफ म्हणून सांगितलं तुम्ही, त्यांची कुटुंब घेतली सगळे, आपण सर्वांनी मिळूनच काम करतो म्हणून हे सर्व साध्य झालेलं आहे. याच्यापेक्षा आपण पुढे जाऊ शकतो. मला तर असं वाटतं जर नवीन टेक्नॉलॉजी आपण जर अडॉप्ट केली, आता बघताय आपण AI यायला लागलं आहे किंवा बाकीचे तुमचे machine, things of the machine, हे किती मशीनिंग असे गोष्टीच्या वगैरे, किंवा तुमचं कोर बँकिंग सिस्टम आपल्या आहेच, अशा किती गोष्टी यायला लागलेत. तर ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी अडॉप्ट केल्या पाहिजे. त्याशिवाय या जगामध्ये आपण आपले त्या कॉम्पिटिशनमध्ये राहणं फार अवघड आहे आपल्याला. हे शिकायलाच पाहिजे, आपल्या गत्यंतर नाही आहे. पूर्वी चालत होतं, आता नाही आहे. आता आपल्याला सगळं नवीन शिकायला पाहिजे. आणि तसंच आपण करत गेलो मला वाटतं आपण या भागामध्ये. आणि लोकशाही आपण महत्त्वाचं म्हणजे की लोकशाही सहकार, मी तुम्हाला सांगितलं, लोकशाही चालवणं म्हणजे आज तुम्ही बघताय लोकशाही आपण पार्लमेंटमध्ये काय चालतं, विधानसभेत काय चालतं, किती काय काय गोंधळ सुरू असतो तो बघितलं की असं वाटतं सगळे काय चाललंय आपल्या देशामध्ये. पण लोकांना ते महत्त्व समजेना झालं. निवडून येतात, आल्यानंतर मग दुसरं असंच काहीतरी घाणेरड्या गोष्टी करत बसणे, हे जास्तीत जास्त सगळ्या लीडर लोकांच्या याच पद्धतीने चाललेलं आहे. पण आपण त्या भानगडीत न पडता फक्त आमची कोऑपरेटिव्ह संस्था म्हणून आपण काम केलेलं आहे आणि हेच आपल्याला करायचं आहे. आपण काय बाकीच्या गोष्टी विचार करायचं कारण नाही. तर आतापर्यंत आपण भरपूर काम केलं, याच्या पुढे अजून परत रिपीट करतो मी थोडंसं, 4 मजले आमचे तयार होत आहेत, तिथं आम्हाला संस्कार शिबिर सुरू करायचं आहे. लोकांना आज कसं झालं आहे की मानसिक समाधान जे आहे ना ते थोडंसं कमी होतं. थोडंसं म्हणजे तुम्ही सगळेच गेले म्हणूया, कशाला खोटं बोलूया आपण एकमेकांसमोर, सगळेच मानसिक समाधान सगळ्यांचंच गेलेलं, आमच्या सहित म्हटलं तरी चालेल. हे समाधान मिळून आपण सुद्धा संस्था सुरू केली, चालवली का चालवली, हे पण मानसिक समाधान मिळतं. आज तुम्ही गावात फिरला तर बघा, पटनाशेट्टी साहेब बसवेश्वरचे डायरेक्टर आहे, आमचे बागडे साहेब बसवेश्वरचे डायरेक्टर, बाली साहेब बसवेश्वरचे डायरेक्टर. हे जे तुम्हाला कानावर पडतं ना, ह्याच्यातून आपण एक म्हणा एक प्रकारचा आनंद मिळतो. बाकी संस्थेत तसं आपण काही जास्ती अपेक्षा करत नाही, पण ते जे समाधान असतं ना ते जर मिळवायचं असलं तर आपल्याला संस्थेमध्ये लक्ष द्या. कुठल्याही कामामध्ये म्हणा तुम्ही, मी संस्थाच म्हणत नाही, कुठल्याही कामामध्ये कुठल्याही तुम्ही जबाबदारी जी घ्याल ती आवडीनं करा, त्याला स्वतःला टोटली त्यामध्ये डेडिकेट करून टाका, स्वतःला त्यामध्ये हे करून टाका, तुम्ही टोटल त्यामध्ये मिक्स होऊन जा. तर अशामध्ये आपण आणि स्टाफला हेच मला सांगायचं आहे, तुम्ही आमच्याकडे काम करताय, पण तुम्ही आवडीनं काम केला, तुम्ही जर तुमच्या दिलेले आमचे टार्गेट्स कंप्लीट करायला लागला आणि तुम्हाला जे मार्केटिंग आपण सांगत असतो आणि बाकीच्या संस्थेबद्दल सांगत असतो, तर एक प्रकारचा आदर्श तुम्ही निर्माण केला पाहिजे या भागात. मी मागच्या वेळेस बोललो तर परत एकदा आणि बोलतो, भाषण थोडं वाढेल 1-2 मिनटं, की मी असं म्हणतो की बसवेश्वराचा जो स्टाफ या भागात आता आहे, आता 35-36 ब्रांचेस आपल्या आहेत, 250 150 180 स्टाफ आहे आपला. तर लोकांनी तुमचं नाव घेतलं पाहिजे की बाबा जर खरा जर स्टाफ कोण असेल निपाणी गावामध्ये कुठल्या संस्थेत काम करत असेल तर बसवेश्वरचा, हे आपण सर्वांनी म्हणून घेतलं पाहिजे सगळ्यांच्यापासून. यासाठी तुम्हाला किती त्रास घ्यावा लागेल किंवा कोशिश किती करावी लागेल बघा, हे फार महत्त्वाचं आहे. आदर्श तुम्ही निर्माण केला पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं बोलणं, चांगलं वागणं, कोणाशी उलटं बोलायचं नाही आहे, गोड बोलणं, हे सगळ्यात मला वाटतं आज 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 फार मोठी गरज आहे आपल्या समाजाला. आणि या दृष्टीने मला वाटतं आपण त्या सर्वजण पास झालेलो आहोत म्हणून तरी आपल्याला एक अवॉर्ड मिळालेला आहे. पुढचे अवॉर्ड्स पण तुम्हाला सांगतो ते पण नक्कीच आपल्याला मिळतील, मिळूया आपण, कारण अशी संस्था पारदर्शीपणे काम करणारी संस्था मला वाटतं या टोटल डिस्ट्रिक्टमध्ये म्हणा निपाणी आमच्या बसवेश्वर ही संस्था नसावी, इतकं आमचं सरळ काम असतं. तर याचा आम्हाला नक्कीच आज ना उद्या परत त्याचे अवॉर्ड्स मिळतील, त्याचा लाभ आम्हाला मिळेल. आणि असंच जर आमचं सहकार्य आपण एकमेकाला देत जाऊया. वार्ताहर मंडळी तर मी मला वाटतं खरोखरच त्यांना किती त्यांच्याबद्दल चांगलं बोलावं हे कमीच आहे असं मला वाटतं, कारण कुठल्याही संस्थेला जर मार्केटमध्ये जर तुम्हाला राहायचं असलं तर त्या सर्वांची आपल्याला गरजच असते, त्याशिवाय आपण काही करू शकत नाही. तर त्यांचे विचार आमच्याबद्दल चांगले आहेत, त्यांचे गुडविल आमच्याकडं तयार झालेला आहे, त्याचा उपयोग ते प्रत्येक अगदी डोळे झाकून करतात. त्यांना असं सांगायची गरज पण नाही की बसवेचा कार्यक्रम आहे बाबांना जरासं थोडीशी पब्लिसिटी, आणि पब्लिसिटी जग आहे आज, आम्हाला सुद्धा थोडं वाटतंय होऊ नये ते, पण काय मार्गच नाही ना, कारण आज लोकांना सतत काय डोळ्यासमोर ते चित्र निर्माण करावं लागतं, मग त्यामध्ये ते स्वतःला समजतात की हे फार चांगली गोष्ट आहे, ती आपण थोडंसं करत असतो, काय चुकीचं नाही आहे ते आजच्या जमान्याप्रमाणे. पण अजून सुद्धा पुढं आपल्याला जायचं, सर्वांनी बसूया, याच्याविषयी चांगलं करण्यासाठी काय करता येईल. तर असं विचार करता येईल आपल्याला. समजा आता आमच्या 600 कोटी झाला, 1000 कोटी का झाले नाहीत बाबा, असं विचार करणार ना. समजा तुमच्या आता टर्नओव्हर झाला 2,500-3,000 कोटी, तो 5,000 कोटी का नाही गेला? त्यासाठी आपण मला वाटतं बसून सर्वांनी चर्चा केली, स्टाफने सुद्धा चर्चा करायला पाहिजे, आमच्या महिला डायरेक्टरने विचार केला पाहिजे, आमच्या बोर्डाचा विचार केला पाहिजे. का 600 आपण 600लाच का थांबायचं? मी म्हणतो 1000ला का जायचं नाही, 1500ला का जायचं नाही? तर या गोष्टी मला वाटतं आपल्या मीटिंगमध्ये प्रत्येक वेळी आल्या पाहिजे. तर तुम्ही सुद्धा स्टाफ याला ನೀವು ಕನ್ಬಿಟ್ಟು ಜೋರ್ದ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ आणि आम्ही सुद्धा मला वाटतं अगदी सिरियसली घेऊन पुढे जायचा विचार केला पाहिजे, असं माझा एकदम प्रामाणिक मत. तो विचार केला म्हणून आपण इथंपर्यंत आलेलो आहोत आणि इथं आज जे अवॉर्ड मिळालं त्यामुळेच मिळाले आपल्याला, सर्वांनी काम केलं म्हणून आपल्याला मिळाले. तर अजून आपण पुढे जाऊ शकतो. अशाच प्रेमानं, अशाच आपुलकीनं आपण आपली संस्था चालूया आणि सर्वांना मदत करूया, सहकार्य करूया, समाजसेवा करूया. हे फार मोठं तत्व आहे मला वाटतं. आणि बसवेश्वराचे सर्व अनुयायी आहोत. बसवेश्वर महाराजांचं मी सांगायची काही गरज नाही, म्हणजे त्यांच्या ह्याला सुद्धा लागू शकत नाही. त्या 12व्या शतकामध्ये त्यांनी जगामध्ये क्रांती करून टाकली, विश्वगुरु महात्मा बसवेश्वर. त्यांचा आपण आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवला, सिद्धेश्वर स्वामीचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवला. आपण सिद्धेश्वर स्वतः डोळ्याने बघितलं त्यांचं जीवन कसं असत होतं. फक्त एक पांढरं धोती असे असणार आणि एक शर्ट, खिशाला त्यांच्या शर्ट खिसेचं असत नव्हतं. एकही पैसा ते आपल्याकडे ठेवत नव्हते. कधीही स्वतःचा विचार त्यांनी कधीही मी बोललेलं ऐकलं नाही. आणि आमचं नशीब की आमच्या संस्थेचं फार मोठं प्रेम होतं. त्यासुद्धा तुम्ही मठाला आला असणार, त्यासुद्धा सिद्धेश्वर स्वामीच्याबद्दल इतके चांगले विचार सर्वांनी मांडले की अशी दुर्मिळ म्हणजे देवच म्हणतो आपण प्रत्येक वेळी त्यांना, तर ते आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहेत. महात्मा बसवेश्वरांचे आदर्श डोळ्यासमोर आहे. या दोन व्यक्तीचे आपण डोळ्यासमोर ठेवलं तर मला वाटतं आपलं काही कमी पडणार नाही आहे. याचा आपण पाठपुरावा चांगल्या पद्धतीने करूया, तुमचं सहकार्य करतो, असंच परत मिळावं असं म्हणून माझे दोन शब्द मी संपवतो.
नमस्कार. फुलांनी फुलाचे आज पण जपले, अशा या शुभ मंगलमय प्रसंगी आभार मानतो आपले. तर आपल्या संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर CB. Kurbeti sir यांनी सहकार चळवळीच्या माध्यमातून आपल्या संस्थेची स्थापना 18/2/1991 रोजी निपाणी या ठिकाणी लिगाडे यांना यांच्या बिल्डिंगमध्ये स्थापन केली आणि आज या शाखेच्या 35 शाखा ग्रामीण आणि शहरी भागामध्ये कार्य करत आहेत. शेतकरी हाच केंद्रबिंदू म्हणून आपले जे सभासद आहेत, असंख्य जवळजवळ 60,000 सभासद हे शेतकरीच आहेत. आणि अशा या शेतकऱ्याचा म्हणजे ग्रामीण भागातून शेतकरी असल्यामुळे जर शेतकऱ्याचं आर्थिक स्थैर्य, जीवनमान उंचवायचं असेल तर त्यांना आर्थिक सहाय्य केलं पाहिजे, त्यांची मुलं शिक्षित झाली पाहिजेत, परदेशात शिक्षणाला गेले पाहिजेत. ज्यावेळी परदेशात शिक्षणाला जातील त्यावेळी फॉरेन कंट्रीतून आपल्याला अधिक पैसा मिळेल आणि त्या कुटुंबाची किंवा देशाची प्रगती होईल, अशा दूरदृष्टिकोनातून सरांनी मग या संस्थेचे जे फाउंडर संचालक आहेत त्यामध्ये प्रतापांना पट्टणशेट्टी, महेशांना बागेवाडी, डॉक्टर SR. Patil sir, Bigade यांना, त्यानंतर मला वाटते सुरेश यांना, त्यानंतर कुटीवडे सर, त्यानंतर शेट्टी यांना, त्यानंतर खानापूर यांना, त्यानंतर मेहत्राम यांना, अशा त्यानंतर सुशीला पाटील संचालिका, अशा या संचालकांनी घेऊन एकत्र घेऊन काय तर आपण समाजासाठी केलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून या संस्थेची स्थापना केली. सर आणि या संचालक मंडळावर महात्मा बसवेश्वर 12व्या शतकातील जे साधू संत होऊन गेले त्यांनी जे त्यावेळी अनुकरण केलं, म्हणजे जगामध्ये शांतता निर्माण व्हावी, मानव ही संज्ञा वापरली. त्यावेळी मला वाटतं हे जे नेटवर्क नव्हतं त्यावेळी त्यांनी सभा मंडपाच्या दालनातून लोकांना मार्गदर्शन केलं आणि त्यांनी जे विचार दिले, मला वाटतं 12व्या शतकातील जे विचार होते तेच विचार सर आणि या संचालक मंडळावर पडून आज या संस्थेनं आपलं संपूर्ण जीवन समाजासाठी खर्च केलं आहे. मग जीवन समाजासाठी खर्च करताना आज बघा सरांनी आपला वैद्यकीय व्यवसाय असून सुद्धा सरांनी सामाजिक कार्य केलं आहे, धार्मिक कार्य केलं आहे, सांस्कृतिक कार्य केलं आहे, शैक्षणिक कार्य केलं आहे. शैक्षणिक कार्याच्या दृष्टिकोनात सरांनी म्हणजे व्यायामशाळा असेल, श्रीनिकेतन कॉन्व्हेंट स्कूल असेल, इतर संस्थांमध्ये असतील किंवा धार्मिक मला वाटते अक्कमहादेवी मंडप असेल, त्यानंतर रुद्रभूमी असेल, विविध मठ मंदिरे असतील, त्यानंतर सांस्कृतिक मला वाटते हशामध्ये शिबिर झालं त्यावेळी सुद्धा सरांनी मदत केली. त्यानंतर शेतकऱ्यांचा जीवनमान उचलून शेतकऱ्याचं पशुपालन हा मुख्य व्यवसाय होता, त्या दृष्टिकोनातून विविध ठिकाणी शिबिरे घेतली. त्यानंतर आपल्यामध्ये नैसर्गिक आपत्ती निर्माण झाली, महापूर मोठा आला, अशा काळी सरांनी किंवा संचालक मंडळाने लहान सहान गरीब लोकांना भांडी, अन्नधान्य, औषधं, कापड, त्यानंतर मला वाटतं करोना मोठी महामारी आली, अशा वेळी लोकांना अन्नदान, त्यांचा औषध पुरवठा, नाही भूकंप असेल भूकंपाला निधी, अशा प्रकारचं काम सरांनी केल्यामुळं आणि याला जे सहकार्य मिळालं ते वार्ताहर बंधूंचं. म्हणजे समाजामध्ये जे काय सत्य घडतं आणि ते सत्य उजेडात आणण्याचं काम हे वार्ताहर बंधूंनी केलं आहे. त्यामुळे मला या वार्ताहर बंधूंना धन्यवाद द्यावं असं वाटतं. परत एकदा सर्वांनी वार्ताहर बंधूचं टाळ्या वाजवून स्वागत करावं, कारण आज जो सरांना बहुमान मिळाला आहे ते सरांनी काय आणि या संचालक मंडळाने जे सत्य निर्माण केलंय. सत्य म्हणजे काय? आर्थिक आपण सुबत्ता निर्माण केलेली आहे आणि हे आर्थिक सुबत्ता सत्य उजेडात आणण्याचं काम केलं आहे आणि ती सरामुळं हे उजेडात आपण केलेलं आहे आणि ते त्यांच्या कार्याची दखल घेऊन मला वाटतं कर्नाटक स्टेट सौहार्द फेडरेशनकडून जो सर्वश्रेष्ठ सहकारी किंवा सहकार रत्न हा जो किताब, हा जो अवॉर्ड किंवा सन्मान मिळाला आहे, हा सन्मान मिळण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केलं आहे. आणि येथून पुढे सरांनी म्हटले की सर आपण 1000 कोटीपर्यंत गेलं पाहिजे. सर अगदी बरोबर आहे सर, कारण सरांचं आज 77 वय असून सुद्धा सरांचा विचार व्यापक अशा प्रकारचा दृष्टिकोन आहे, लक्षात ठेवायचा, संकुचित दृष्टिकोन नाही. त्यामुळे सरांनी मी दीर्घायुष्य लाभो आणि या संचालक मंडळाच्या वतीनं सर्वांचं परत एकदा आभार, हार्दिक अभिनंदन मागतो. तसेच सर्व आपल्या सीओचे CO SK Donna साहेब, त्यानंतर असिस्टंट CO आणि कर्मचारी वर्ग या आणि सभासद, असंख्य सभासद यांच्या वतीने सर आपणास परत एकदा धन्यवाद देऊन मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय कर्नाटक.